जीवनातलं कुठलंही संकट आपल्या प्राणापेक्षा, आपल्या जीवनापेक्षा, आपल्या आयुष्यापेक्षा. नातं म्हटलं की फक्त नातं उरत नाही, तिथे भावना, जबाबदाऱ्या आणि त्याहूनही जास्त प्रयत्न लागतात. मग ते कुठलंही नातं असू देत, मैत्रीचं, प्रेमाचं किंवा रक्ताचं. आपण सतराशे साठ गोष्टी बोलतो, पण जर त्या कृतीतून दिसल्या नाहीत तर त्या शब्दांना अर्थ उरत नाही. तू माझ्यासाठी खास आहेस असं म्हणून त्या व्यक्तीला सोडून इतर गोष्टींना वेळ देत बसलास तर त्या व्यक्तीला ते खोटंच वाटेल. शब्दांच्या पलीकडेही काही जाणवलं नाही, कृती दिसली नाही तर त्या शब्दांची किंमत उरत नाही. शब्द सुंदर असतात, पण त्यांचं आयुष्य कृतीवर टिकलेलं असतं. कारण जर आपण कुणासाठी महत्त्वाचे आहोत तर समोरच्याकडून त्याचा थोडासा वेळ, थोडंसं लक्ष आणि त्याची थोडीशी आपुलकी मिळणं अपेक्षित आहे. नुसतं बोलून नातं फुलत नाही, ते जपावं लागतं, जिवंत ठेवावं लागतं. आजकाल नातं टाळायचं धाडस जास्त झालं आहे. जिथे खरं प्रयत्नांचं मूल्य समजतं. नातं टिकवायचं असेल तर ते निभवावं लागतं. नात्यात मोठ्या गोष्टींची गरज नाही, फक्त थोडा वेळ, थोडीशी आपुलकी आणि न संपणारे प्रयत्न पुरेसे असतात. कारण नातं हे बोलण्यात नव्हे तर प्रयत्नांमध्ये जपलं जातं. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या आपल्या व्हिडिओची सुरुवात तर तुम्ही पाहिलं असेल देवपूजेसाठी तोडलेल्या, म्हणजे माझ्याच घरच्या बगीच्यामधल्या गार्डनमधल्या फुलांपासून अस केली. आणि नात्यांविषयी दोन जे चांगले शब्द माझ्या वाचनात आले ते तुमच्यापर्यंत मी या व्हिडिओच्या माध्यमापर्यंत पोहोचवले. आज गुरुवार असल्यामुळे तुळशीची आम्ही तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे दूध आणि पाण्याने पूजा केली. प्रत्येक गुरुवारी आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता कायम स्थित राहावी यासाठी प्रत्येक गुरुवारी लक्ष तुळशी मातेला दूध जरूर अर्पण करा. आणि आज गुरुवार असल्यामुळे आज आहे आपल्या स्वामींचा अष्टगंधांनी शृंगार. स्वामींच्या फोटोला दर गुरुवारी छान पुसून स्वच्छ कोरडं करून त्यांचा काहीतरी जसं त्यांच्या मनात असेल तसा ते मा ते शृंगार करून घेतात. आपण मनामध्ये काहीही ठरवलेलं नसतं. जसं फोटो खाली जेव्हा आपण घे मी घेते देव्हाऱ्यातून तर जसं मनात आलं तसं रेखाटत जाते. ती स्वामींची इच्छाच, तसं ते त्यांचा शृंगार करून घेतात. आजचा शृंगार म्हणजे आजचा अष्टगंध मी इतकंच साध्या पद्धतीने लावलेला आहे, पण तुम्ही नंतर शेवटी बघा महाराज इतके सुंदर दिसून राहिले, जणू काही असं त्यांच्यामध्ये शिवाचा एक अंश म्हणजे जाणवतो. असं वाटतं आहे की महाराज तर आहेच, पण या महाराजांसोबत एक महादेवांची सुद्धा छबी या मध्ये जाणवते आहे. अगदीच काहीच नाही, फक्त मी साधं असं हे जे टिंबा आहे, टिंब्यांनी म्हणजे अष्टगंधांनी असा एक हार बनवलेला आहे आणि महाराजांच्या खांद्यावर आणि पायावर, छातीवर बस महादेवांसारखे जे त्या महादेवांच्या ज्या द दंडावर भस्माचे पट्टे असतात त्याप्रमाणे फक्त पट्टे ओढले आहेत. पण का कुणास ठाऊक मला आज महाराजांकडे पाहिलं तर जणू साक्षात असं वाटत होतं की महादेवच आहेत, असंच आज जाणवत होतं. तर बघा असा हा शृंगार दर गुरुवारी असा हा शृंगार करायचा आणि आठवडाभर हा फोटो न पुसता तसाच ठेवायचा. फक्त कोरडं जर धूळ जर असेल तर ती धूळ थोडीशी स्वच्छ करून त्याच्या अगदी कोरडीच पूजा करायची, कारण यामुळे हे जे फोटो जो आहे हा महाराजांचा हा खराब होत नाही. आणि आपण जो केलेला शृंगार असतो हा सुद्धा जर दररोज आपण ती ओल्या याने पुसत गेलं आणि दररोज जर करत गेलं तर हा जो फोटो आहे महाराजांचा अशामुळे काय होतं ते जास्त काळ आपल्याकडून टिकणार नाही. तर पहा खरंच किती सुंदर दिसतात आहे ना. आज त्यांच्याकडे तर पूजा झाल्यानंतर असं नुसतं बसून पाहावंसं वाटत होतं. असं काहीच नाही, साधे सिंपल तीन तीन पट्टे ओढलेले आहेत तर भस्मासारखे, पण खरोखर असं वाटत आहे की खरंच साक्षात श शिवशंकर म्हणजे महादेवच इथे बसलेले आहेत. बघा तुम्ही पण.
श्री स्वामी समर्थ.
तर अशी ही आजची आपली गुरुवारची पूजा सुरू झालेली आहे. गुरुवारच्या पूजेमध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे असा एक छोटूसा महाराजांचा शृंगार आणि महाराजांचा अभिषेक करत असते.
श्री स्वामी.
महाराजांच्या अभिषेकामध्ये श्रीसुक्त, पुरुष सुक्त आणि पवमान सुक्त, त्याचप्रमाणे सर्वप्रथम swamisamarth महाराजांचं महाराजांचं स्तोत्र हे या पद्धतीने हे करून महाराजांचा मी अभिषेक करत असते. पहा किती छान महाराजांना मस्त कृष्ण कमळाचे गुलाबाचे फुलं अर्पण केले. आणि आज योगायोगा इतके खूप मोठे गुलाबाचे फुलं आज झाडाला लागले होते, त्यामुळे म्हटलं आज सगळे फुलं महाराजांना गुलाबाची फुलं.
पोषण न्याय मार्गावलंबन इतुकी द्यावे वरदान कृपा करुनी समर्था असोनी या संसारात प्राशीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागी करता आणि करविता.
एक संपूर्ण आठवड्यामधला एक विशिष्ट दिवस असतो. गुरुवारी आपण ज्या काही सेवा साधना करतो किंवा जे काही आपण जे काही काम करतो, चांगल्या कृतीतून चांगल्या कृतीचं काम करतो किंवा म्हणजे पुण्यप्रद असं काम करतो, तर ते आपल्याला आपल्या आपल्या ज्या पुढचं जे जीवन आहे त्या जीवनामध्ये या गोष्टींचा किंवा या कामांचा आपल्या जीवनामध्ये नक्कीच उपयोग आपल्याला होतो. म्हणजे ते म्हणतात ना की बँक बॅलन्स जो असतो आपला तो वाढत जातो. कुठलीही जर आपल्याला कुठलं जर चांगलं काम करायचं असेल आणि जर विशिष्ट आपण एक ठराविक चांगला दिवस पाहून जर ते काम केलं तर त्या कामाची जी श्रेष्ठता आहे किंवा त्या कामातून मिळणारी जी फलश्रुती आहे ती आपल्याला सहज मिळते आणि त्यामध्ये काही अडचणी, बाधा वगैरे येत नाही. तर बघा अशा प्रकारे महाराजांचं छान स्नान वगैरे झालेलं आहे आणि दररोजची devpooja संपूर्ण आटोपून मी आपलं जी नित्यसेवा आहे गुरुवारी संपूर्ण श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण संपूर्ण एक पारायण करत असते आणि नित्यसेवा आपली दररोजची असते. नित्यसेवेमध्ये तीन अध्याय अकरा माळी ह्या करायच्या असतात. आणि मी तुम्हाला मागच्या मागच्या आपल्या गुरुवारच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही तुळशी मातेला दर गुरुवारी दुधासोबत पाण्यासोबत दूध जरूर अर्पण करा आणि जर तुम्ही कंटिन्यू जर ही कृती केली ना तर तुम्हाला खरोखर आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर वास कर केलेली तुम्हाला जाणून येईल. तर बघा ही आजची आजची माझी devpooja आहे अशा पद्धतीने. पहा किती छान आणि प्रसन्न देवघर दिसत आहे. देवघर हा नेहमी लाकडी सागाचा असावा. सागाचा यासाठी असावा कारण की कारण की आपण जी devpooja करतो तर त्या देवपूजेमुळे आपल्या घरामध्ये किंवा आपण जे ज्या ठिकाणी devpooja करतो त्याच्या ज्या सकारात्मक लहरी असतात त्या सागाचं लाकूड हे ग्रहण करून घेतात आणि त्याची सकारात्मकता संपूर्ण घरामध्ये परावर्तित करतात. आणि ह्याचसाठी सागाचा लाकडाचा देव्हारा असणं, ते पण पायरीयुक्त देव्हारा असणं अत्यंत गरजेचं आहे. devpooja झाल्यानंतर आईने थोडे जास्वंदीचे फुलं आणून दिले होते आणि हे जास्वंदीचे फुलं इतके होते की म्हटलं आता काय करावं. थोडंसं पॅराशूटचं तेल घेतलं. माझी मुलगी येणार आहे आता हॉस्टेलवरून, तिला सुट्ट्या लागल्या असल्यामुळे, त्या म्हटलं तिच्यासाठी थोडंसं, तिने आधी मला सांगून ठेवलं होतं की आई माझ्यासाठी जास्वंदीचं तेल बनवून ठेव म्हणून. तर जास्वंदीचं तेल बनवायसाठी काही नाही, फक्त थोडंसं आपलं जे पॅराशूटचं खोबऱ्याचं तेल असतं ते तेल घ्यायचं आणि हे जे जास्वंदीचे जेवढे फुलं मिळतील आपल्याला जास्त सहसा जेवढे जास्त मिळेल तेवढं चांगलं. हे जास्वंदीची फुलं स्वच्छ धुवून आणि त्यामध्ये चार पाच विड्याची पानं आणि कढीपत्त्याची चार पाच जी आपली फांदी असते ना बारीक बारीक पानांची, तशी ते चार पाच फांद्या घ्यायच्या छोट्या छोट्या. बाकी काहीच टाकायचं नाही, काहीच, कारण बरेच जण मेथीचे दाणे टाकतात, खूप काय काय टाकतात, कांदा टाकतात, कोरफड टाकतात, पण एवढ्या सगळ्या याचं मिश्रण करण्यापेक्षा जे जास्वंदी ही क केसांसाठी, जास्वंदी विड्याचं पान आणि कढीपत्ता ही केसांसाठी इतकं गुणकारी असतं, त्यामुळे फक्त नुस नुसत्या जास्वंदीच्या फुलांचं जरी हे तेल केलं ना तर याचा जो इफेक्ट असतो ना, म्हणजे पूर्ण जास्वंदीच्या फुलांचा इफेक्ट या तेलामध्ये त्याचा अर्क उतरतो. आणि जर आपण खूप साऱ्या गो जिन्नस, खूप साऱ्या गोष्टी टाकत बसलो तर ते एक थोडंसं म्हणजे हार्ड असं मिश्रण तयार होतं. आणि मला तर हे जे तेल आहे मी एकदम साध्या पद्धतीने करते, तुम्हाला सांगितलं आहे. असं नुसते जास्वंदीचे पानं नाही, विड्याचे पानं आणि जास्वंदीचे फुलं आणि थोडेसे कढीपत्त्याचे पानं टाकलेले आहेत. आणि बघा हे पूर्ण जोपर्यंत हे फुलं जळून येत, पूर्ण फुलं असे काळपट झाल्यानंतर पूर्ण अर्क यामध्ये उतरतो. आणि आता हे तयार आहे जास्वंदीचं तेल.
या सध्याच्या परिस्थितीमध्ये, सध्याच्या तत्कालीन स्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र आपल्या vaishnavi vaishnavi सोबत जी घटना घडली त्या घटनेने संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. आणि जे मुलींचे आईवडील आहे त्यांना खरोखर एक मनातून धाक भीती निर्माण झालेली आहे. vaishnavi जे काही झालं ते खरोखर खूप खूप म्हणजे खूप म्हणजे खूप वाईट झालं. कुठल्याही मुलीसोबत किंवा कुठल्याही आईवडिलांना असा दिवस कुठल्याही आईवडिलांच्या जीवनामध्ये स्वामी महाराज कधीही येऊ देऊ नये अशी स्वामींना खरोखर सगळ्यांनी प्रार्थना करावी. आणि मला vaishnavi जे झालं ते खरंच वाईट झालं आहे, पण त्या त्या संदर्भात आपण चर्चा करण्याच्या त्या संदर्भात आपण चर्चा नाही करत आहे. पण आपण इथून पुढे ज्या काही अशा मुली ज्या काही मुली आहेत ज्यांचं लग्न झालेलं आहे, तर त्यांच्या पालकांनी फक्त एक गोष्ट एवढी लक्षात ठेवावी असं मला वाटतं की आपण स तुम्हाला सांगते, मुलीचे आईवडील होणं, आता तुम्हाला सुद्धा एक मुलगी आहे आणि माझी, तर आपण काय करतो, मुलींच्या लग्नाची हौस करतो, मुलींच्या लग्नासाठी आपल्याला हे करायचं ते करायचं असं करायचं तसं करायचं. म्हणजे आपण मुलीच्या लग्नाचं अगदी ती लहानप लहानपणापासून आपण प्रत्येक आईवडील तिच्या लग्नाचं स्वप्न पाहत असतात. आणि त्या लग्नामध्ये आजकालच्या स्थितीमध्ये इतका अवाढव्य ख अवाढव्य खर्च होतो आहे खूप. बरेच जण बरेच आईवडील आपल्या मुलीच्या करिअरचा देखील विचार करतात. आणि आज आधीच्या काळापेक्षा सध्याची परिस्थिती खूप बदललेली आहे. मुली करिअर करायला लागलेल्या आहेत, ती मुलींचे आईवडील देखील तिच्या करिअरकडे लक्ष देत आहे. पण काही काही भागामध्ये अजूनही मुलींच्या करिअरपेक्षा तिचं लग्न कसं चांगलं होईल, तिच्या लग्नामध्ये किती थाटपाट होईल, थाटमाट करता येईल, सासरच्यांचा किती थाटमाट करता येईल याकडे जास्त लक्ष देण्यात येतं. तर आपण एक विचार करायला हवा की जर आपण जे लग्न करतो आहे मुलीचं, त्याला त्यासाठी जेवढा हुंडा देतो आहे किंवा त्या असं लाखोनी करोडोनी ज्यांची परिस्थिती नसताना ते खर्च करतात, तितका ख खर्च जर आपण तिच्या शैक्षणिक तिच्या शैक्षणिक प्रगतीसाठी किंवा तिचं करिअर घडवण्यासाठी किंवा तिला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी अवश्य करावा. आणि लग्नामध्ये जेवढं आवश्यक आहे, जितका जितका आवश्यक आहे तितका खर्च तितकाच खर्च करावा. आणि कुठेतरी जर का समोरच्या समोरचे लोक जर का खरोखर तुमच्याकडून खूप मागणी करतात आहे. ठीक आहे, तुम्ही सुरुवातीला दिलं, नंतर दिलं, पण ते कुठेतरी थांबायला हवं आणि ते कुठे थांबायचं हे आपल्याला देख आपल्याला समजायला हवं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलीचं आपण जेव्हा लग्न करून तिला सासरी पाठवतो ना, त्यावेळेस तिला एक भक्कम आधार द्यायचा आणि तिला सांगायचं की हे घर तुझ्यासाठी परकं नाही, आणि तिला एक समजून सांगायचं. मग ती मुलगी असो किंवा मुलगा देखील, मुलं काही काही मुलं मुलांच्या जीवनामध्ये पण असे प्रॉब्लेम्स येतात की ते त्यांना प दुसरा पर्याय नसतो, ते आप आपलं आयुष्य संपवण्याचा विचार करतात. तर अशी वेळ कोणालाही येऊ नये. आपल्या मुलांना त्यावेळेस एवढं समजत नाही, त्यांना सांगायचं की तुझं मुलीला सांगायचं तू तू जरी इथून लग्न करून चालली, हे घर तुझ्यासाठी परकं नाही आहे. जोपर्यंत तू आहे, जोपर्यंत आम्ही आहोत, तोपर्यंत ह्या घराची प्रत्येक भिंत कायमस्वरूपी तुझ्या पाठीशी राहील, प्रत्येक हे संपूर्ण घर तुझ्या पाठीशी राहील. तुला कुठलंही संकट येऊ दे, कुठलीही तुझ्यावर विपत्ती येऊ दे, काही अडचणीचा काळ येऊ दे, तुझे आई वडील तुझ्या सतत पाठीशी राहतील. असा एक संपूर्ण ठाम आणि गम पूर्ण खंबीर विश्वास आपल्या मुलीच्या मनामध्ये आपण संवादातून तिच्यापर्यंत सांगायचं आणि तिला सांगायचं की अशी कुठलीही कुठलंही संकट असं नाही किंवा कुठलाही संघर्ष असा नाही, कुठलीही परिस्थिती अशी नाही की ज्यातून मार्ग निघत नाही. आत्महत्मा आत्महत्या किंवा जीवन संपवणं हा कुठल्याही समस्येला पर्याय नसतो. असतात आपले संघर्षाचे काळ, त्यातून त्यातून आपल्याला निघून जायचं असतं. आता vaishnavi त्यांच्या स संदर्भात आपल्याला नेमकं माहीत नाही ते काय झालेलं आहे, अजून त्याचं पोलीसची पोलिसांची चौकशी वगैरे जे काही आहे तपास सुरू आहे. तर त्या व्यतिरिक्त मी तुम्ही हा विषय बोलते आहे की आपण आपल्या मुलीच्या मनात खंबीर विश्वास निर्माण करायचा की तिचे आईवडील सदोदित तिच्या पाठीशी आहे, मग कोणी असो किंवा नसो. आणि आपल्या मुलीला हे सांगून पाठवायचं की तू कधीही हाक मार, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, कुठलाही संघर्ष असो, कुठलाही संकट काळ असो, तू आम्ही तू फक्त आमच्याजवळ मन मोकळं कर, तुझ्या मनातली प्रत्येक गोष्ट दुःखाची सुखाची आम्हाला सांग, आणि ज्यावेळेस तुला मदत वाटेल त्यावेळेस फक्त तू एक हाक मार, आम्ही नक्की तुझ्या पाठीशी येऊ. आणि ज्यावेळेस आपण आपल्या लेकीच्या मनात असा विश्वास निर्माण करू ना, तर खरोखर आपली लेक एक आत्मविश्वासाने, एक खंबीर विश्वास घेऊन किंवा एक तिच्यामध्ये एक एक ताकद निर्माण ताकद ताकदीने ती कुठल्याही जीवनाच्या संघर्षाला सामोरे जाईल. तर मला प्रत्येक आईवडिलांना हे सांगायचं आहे की आपल्या मुलीला सतत मुलीला मुलाला सतत हे सांगा की कुठलाही जीवनातला कुठलाही संघर्ष, कुठलंही संकट हे आपल्या जीवनापेक्षा मोठं नसतं, आपल्या प्राणापेक्षा मोठं नसतं. त्यामुळे संकट हे थोड्या काळापुरतं मर्यादित असतं, त्यातून मार्ग हा निघतो. हा थोडी अडचण येतो, थोडा त्रास आपल्याला होतं, पण आम्ही तुझी आई म्हणा, तुझे वडील म्हणा, आपण आई वडील आम्ही तुमच्या सदोदित पाठीशी असो. मग ते संघर्ष किंवा ते संकट कुठलंही असो, फक्त तुम्ही निर्धास्तपणे आमच्याशी बोला आणि आम्हा आम्हाला सांगा. आई वडिलांशिवाय दुसरं कोणीही हितचिंतक मुलांना या जगामध्ये दुसरं क चांगले हितचिंतक सापडणार नाही, हा विश्वास आपल्या मुलांमध्ये, आपल्या मुलीमध्ये विशेष करून निर्माण करा. हीच मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दोन शब्द सगळ्यांना सांगायचे आहे. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकचं बटन जरूर प्रेस करा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.